रोज रोज शिरा आणि उपमा खाऊन कंटाळा आला आहे तर ही नवीन झटपट आणि खूपच स्वादिष्ट रेसिपी नक्की ट्राय करा. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन ही प्रेस करा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथं बघा पॅन गरम करायला ठेवायचा, नंतर त्याच्यामध्ये आपल्याला मोठा एक चमचा किंवा तेलाच्या किटलीतली एक पळी तेलाची टाकायची. नंतर आपल्याला अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा चिली फ्लेक्स घालायचं. नंतर 1 कप बारीक असा रवा घालायचा. त्याच्यामध्ये ज्या कपाने रवा घेतलेला आहे तर त्याच कपाने 2 कप पाणी घालायचं आहे. नंतर चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आणि हे चांगलं असं आपल्याला घट्ट होईपर्यंत चांगलं याच्यामध्ये घोटोळ्या अजिबात राहता कामा नये, चांगलं हे आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी घरात उपलब्ध साहित्यात ही रेसिपी अगदी काही मिनिटात बनवून तयार होते. आणि हा पदार्थ एकदा जर तुम्ही बनवला ना तर तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला परत परत खावासा वाटेल आणि घरातील सगळेच परत परत कर म्हणून आग्रह करतील. आता इथं बघा चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि गॅस लगेच आपल्याला बंद करायचा आहे आणि झाकण ठेवून आपल्याला हे 5 मिनिट ठेवायचं आहे. 5 मिनिटानंतर आपल्याला हे मिश्रण एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि थंड करण्यासाठी ठेवायचं आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि रेसिपी आवडली तर Kirtis recipe चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अगदी झटपट बनणारा हा नवीन पदार्थ आहे. कसं रोजच शिरा आणि उपमा खाऊन कंटाळा येतो तर तेव्हा हा नवीन पदार्थ एकदा नक्की ट्राय करा. आता बघा थंड झालेला आहे, हे मिश्रण मस्त असं थंड झालेलं आहे आणि नंतर आपल्याला याचा असा गोल तेलाचा हात लावून गोल गोळा बनवून घ्यायचा आहे. आता याचे आपल्याला काय करायचे आहेत, अगदी थोडंसं मिश्रण हातावर घ्यायचं आणि छोटे छोटे असे बॉल बनवून घ्यायचे आहेत. आता इथं एकदम असे छोटे छोटे आकाराचे बॉल बनवून घ्यायचे आहेत, जास्त मोठे पण आकाराचे बनवायचे नाहीत. जसे मी बनवलेले आहेत अगदी त्याच साईजचे आपल्याला या मिश्रणाचे पूर्ण असे बॉल बनवून घ्यायचे आहेत. आता इथं पाहू शकतात मी सर्व असे बारीक छोटे छोटे बॉल बनवून घेतलेले आहेत. आणि एकीकडे इकडे बघा मी गॅसवर पाणी देखील ठेवलेलं आहे. तर आपल्याला घ्यायची आहे एक स्टीलची चाळण घ्यायची आणि त्याला थोडासा तेलाचा हात लावायचा आणि जे आपण हे मिश्रणाचे बॉल बनवले आहेत तर ते सर्व या चाळणीमध्ये ठेवायचे आहेत.
एकीकडे मी गॅस चालू केलेला आहे आणि कढईमध्ये एक ग्लास पाणी ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये स्टँड देखील ठेवलेला आहे. तर बघा इकडं कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे. पाणी चांगलं असं कडकडीत गरम झालेलं आहे. त्याच्यावर एक छोटं स्टँड ठेवायचं आणि त्याच्यावरून हे जे आपण बॉल बनवलेले आहेत त्याची चाळण आपल्याला उकडण्यासाठी ठेवायची आहे. आता हे आपल्याला 15 मिनिट हे असेच वाफवून घ्यायचे आहेत. आता 15 मिनिटानंतर पाहू शकतात हे जो आपण पदार्थ बनवलेला आहे तर तो मस्त असं बघा उकडलेला आहे. आता हे बॉल बघा दिसायला काय सुंदर अगदी सुरेख असे दिसायला लागलेले आहेत. आता हे मस्त असे उकडलेले आहेत. आता याला आपल्याला फोडणी द्यायची आहे. आता बघा परत आपल्याला एक कढई ठेवायची आहे गॅसवर, त्याच्यामध्ये आपल्याला 2 पळ्या तेल घालायचं आहे. आज जो आपण पदार्थ बनवणार आहोत त्याला जास्त तेलाचा पण वापर करायचा नाही, अगदी कमी तेलामध्ये बनवून तयार होतो. नंतर याच्यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा, अर्धा चमचा मोहरी घालायची आणि पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा आपल्याला पांढरे तीळ घालायचे आहेत. नंतर आपल्याला खोबरं, सुक्कं खोबरं बघा हे करायचं आहे, बारीक असं कुटून घ्यायचं आहे किंवा मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे डेसिकेटेड कोकोनट जर असेल ना तर ते मिक्सरला थोडंसं फिरवून घेतलं तरी सुद्धा चालेल. नंतर याच्यामध्ये घालायचा आहे आपल्याला थोडासा गरम मसाला. नंतर घालायचं 1 चमचा लाल तिखट. नंतर हे आपल्याला मिक्स करायचं आणि पोहे खायच्या चमच्याने अगदी आपल्याला 2 चमचे, जो पोहे खायचा मोठा चमचा असतो त्याने 2 चमचे पाणी घालायचं आहे आणि हे आपल्याला सर्व मसाले याच्यामध्ये असे मिक्स करून घ्यायचे आहेत. नंतर थोडंसं याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि जे आपण बॉल वाफवून घेतलेले आहेत तर ते याच्यामध्ये असे अलगद सोडायचे आहेत. आणि या मसाल्यामध्ये हे जे आपण बॉल बनवलेले आहेत उकडून घेतलेले तर ते याच्यामध्ये असे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर हा पदार्थ तुम्ही एकदा नक्कीच बनवून बघा, खायला खूपच टेस्टी आणि स्वादिष्ट लागतो. आणि शिरा आणि उपमा रोज रोज खाऊन कंटाळा येतो तर तेव्हा हा असा थोडासा नवीन पदार्थ जर बनवला ना तर लहान मुलंच काय मोठे माणसं सुद्धा आवडीने खातील. तर एकदा नक्कीच बनवून बघा. जर तुम्ही एकदा जर हा पदार्थ बनवला ना तर नक्कीच तुम्ही परत परत बनवून खाल, तर ही मला गॅरंटी आहे. आणि तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. रेसिपी थोडी देखील जर आवडली असेल प्लीज लाईक करा, शेअर करा आणि Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या गावातून पाहतात, कोणत्या जिल्ह्यातून पाहतात तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा.